काय जे काय काम चालू आहे तिथं दमदाटी झाली होती, ते सुद्धा बौद्ध समाजाच्या मुलाकडे सोनवणे, सोनवणे, अशोक सोनवणे ते विचारण्यासाठी गेले आणि त्याच्यामुळे जे नंतर पुढं काय घडलं, इतकी क्रूर हत्या. त्याच्या भावाने ज्या मिनिटाला ती बॉडी मिळाल्यावर 36 फोन त्या काटेशी केले.
चाटे.
चाटे, हा? चाटेशी केले. 36 फोन केले. पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी ही 3 तास, 3.5 तास ही मजा पाहिली आणि आता काय केलंय, सक्तीच्या रजेवर त्या PIला पाठवले, एकाला निलंबित केलं. हे असं चालणार नाही. या पोलिसांना जे PI तो जो कोण त्याला सह आरोपी केल्याशिवाय हे आम्ही कोण गप बसणार नाही. ह्याच्या मागं तो सुदर्शन कोण तो सुदर्शन घुले हा फरार झालाय म्हणतात. 7 दिवस बाहेर आहे. पिक्चर स्टाईल त्याला मर्डर केलेलं आहे. अजून 7 दिवस तुम्ही अटक करू शकत नाही. आणि हे कुठल्या पक्षातले लोक आहेत हे अजित पवारांनी त्याचं चिंतन करावं. या पक्ष ज्या घुलेला जो सपोर्ट असतो ते इथले माजी मंत्री ह्यांनी पूर्ण लक्ष घालून यांना हजर का करत नाहीत मग ते? त्यांच्या पक्ष चाटे कोण त्यांच्या पक्षाचा तालुका प्रमुख आहे वाल्मिक कराड हा कुठला इतका मोठा गुट त्याला सपोर्ट करतात.
वाल्मिकी कराड.
मुख्यमंत्री असतील, अनेक मंत्र्यांच्या बरोबर त्याला घेऊन फोटो काढायचा आणि इतकी माज ही चालली ना, आपण गप आहोत. मी IG मिश्रांशी बोललो, त्यांना सुद्धा ह्याच्याबद्दल काही उत्तर देता आलं नाही. हिवाळी अधिवेशन आहे उद्यापासून. जर तुम्ही याच्याबद्दल यांना सह आरोपी, या सगळ्या पोलिसांना जे कोण PI ते सह आरोपी केला नाही आणि या गरीब लोकांच्यावर न्यायाची भूमिका घेतली नाही तर आम्ही सगळे गावातले लोक, सगळेजण आम्ही तुम्हाला कोणालाही सोडणार नाही. मी शिवाय शिवाजी महाराजांचा वंशज आहे. आम्ही शिवाजी महाराजांनी अन्यायाच्या विरोधात नेहमी न्यायाची